दक्षिण सोलापूर हादरला, औरादमध्ये पत्नीचा खून करून पतीची गळफास घेऊन आत्महत्या. दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद झोपडपट्टी इंदिरानगर पत्नीचा खून करून पतीची आत्महत्या करण्यात आल्याची घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली. याबाबत अशी माहिती की सिद्धवा महासिद्ध कोळी वय 20 यांनी मंद्रुप पोलिसांत दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आरोपी अशोक सदाशिव आंबिगार वय 49 यांनी पत्नी अंबिका अशोक अंबिगार वय 40 तिचा चारित्र्याच्या संशयावरून घरामध्ये लोखंडी रॉडने खून करून स्वतः लोखंडी अँगलला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या घटनेची पुढील चौकशी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार हे करत आहेत. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news, Mandrup.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.